नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये जो काही आता लिपिकचा पेपर होणार आहे, जी भरती जाहीर झालेली आहे आणि त्या जाहीर झालेल्या भरतीमध्ये जो लिपिकचा पेपर होणार आहे तो पेपर नेमकं कोण घेणार आहे, त्याच्यामध्ये त्या पेपरमध्ये कोणकोणते घटक असणार आहेत आणि अभ्यास कशा पद्धतीने करायचा याची चर्चा आजच्या या आपण व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण 36 जिल्ह्यांची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ज्या जिल्ह्यातून तयारी करत असाल त्या जिल्ह्यांच्या मुलांनी त्या ग्रुपला जाऊन या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यावेळी पेपरची फी जी आहे ती 1000 रुपयाची आहे आणि त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की हा जो पेपर आहे तो TCS किंवा IBPS कडे जाईल. परंतु मित्रांनो, आतापर्यंतचा जर आपण इतिहास बघितला तर मुंबई उच्च न्यायालयाचे किंवा खंडपीठाचे जे काही पेपर आहेत ते पेपर स्वतः मुंबई उच्च न्यायालयाने या ठिकाणी कंडक्ट केलेले आहेत, घेतलेले आहेत, त्यांनी ते पेपर काढलेले आहेत. त्यामुळे यावेळी सुद्धा काय होईल की हा जो पेपर आहे हा पेपर तुमचा स्वतः उच्च न्यायालयच या ठिकाणी काढणार आहे. दुसरी गोष्ट की बरेच विद्यार्थी आपल्या बॅचबद्दल बोलत आहेत, तर बॅचमध्ये आपण सांगितलेलं आहे की शिपाई आणि चालक पदासाठी आपली बॅच अवेलेबल आहे. फक्त लिपिकसाठी आपण बॅच थांबवलेली आहे, तो म्हणजे थोडंसं इंग्रजी या विषयाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते एकदा फायनल झाली की मग तुम्हाला त्या संदर्भातली अपडेट कळवली जाईल. तर मित्रांनो बघा, हा जो पेपर आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं की हा पेपर जो आहे तो मुंबई उच्च न्यायालय स्वतः घेणार आहे, त्यांचे पेपर जे आहेत ते आतापर्यंतचे त्यांनीच घेतलेले आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की यामध्ये कोणकोणते घटक असणार आहेत, म्हणजे विषय कोणकोणते असणार आहेत. आता टोटल जर तुम्ही बघितलं तर 90 गुणांच्यासाठी हा तुमचा पेपर असणार आहे आणि 90 गुणांच्या पेपरमध्ये जर तुम्ही 10 ऑगस्ट 2025चा पेपर बघितला, 10 ऑगस्ट 2025चा जर का तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाची जी काही लिपिक पदाची परीक्षा झालेली आहे, जो पेपर झालेला आहे, त्याचं जर वेटेज तुम्ही बघितलं तर इथं बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला मराठी विषय विचारला होता, मराठी, त्यानंतर इंग्रजी, तिसरं तुम्हाला GK विचारलेलं आहे, GK, चौथं गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि या ठिकाणी बुद्धिमत्ता विचारलेला आहे आणि सगळ्यात शेवटचा जो घटक आहे त्याच्यामध्ये संगणकचे प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारण्यात आलेले आहेत. मग आता याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं होतं बघा, मराठी जे तुमचं आहे ते 10 गुणांसाठी विचारलेलं होतं, 10 गुण. त्यानंतर इंग्रजी जे आहे ते तुमचं 20 गुणांच्यासाठी विचारलेलं होतं, 20 गुण. त्यानंतर GK जे आहे मित्रांनो ते तब्बल 40 गुणांच्यासाठी या ठिकाणी विचारलेलं होतं, GK 40 गुणांच्यासाठी विचारलेलं होतं, सॉरी GK 10 गुणांच्यासाठी विचारलेलं होतं.
आणि जे गणित बुद्धिमत्ता आहे ते या ठिकाणी 40 गुणांना विचारण्यात आलेलं होतं, 40 गुण. आणि संगणकासाठी त्यांनी काय केलेलं होतं या ठिकाणी 10 गुण. बघा, संगणकासाठी काय केलेलं आहे 10 गुण, म्हणजे मराठी 10, इंग्रजी 20, GK 10, गणित बुद्धिमत्ता 40 गुण आणि संगणक या ठिकाणी 10 गुण. मग बघा 10 आणि हे 20 30, 30 आणि 10 40, 40 आणि 40 80 आणि 10 90, म्हणजे असा या ठिकाणी टोटल 90 गुणांच्यासाठी हा पेपर तुम्हाला विचारण्यात आलेला होता. जो काही आत्ता रिसेंटली 10 ऑगस्ट 2025ला जो पेपर झाला तो पेपर तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये विचारण्यात आलेला होता. आणि पेपरची काठिण्य पातळी बघितली तर तुम्ही मित्रांनो सोपी काठिण्य पातळी होती. मग या वेळेला सुद्धा असंच होईल का, तर निश्चितपणे या वेळेला सुद्धा पेपरची काठिण्य पातळी जी असणार आहे ती तुम्हाला सोपीच येणार आहे. याचं कारण असं आहे की बरेचसे विद्यार्थी अजून पुढे टायपिंगची जी स्किल आहे तुमची ती तिथं दाखवायची असते आणि त्यामुळे त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी बाहेर जात असतात. त्यामुळं हा जो पेपर आहे याची काठिण्य पातळी या ठिकाणी सोपीच असणार आहे. आता दुसरी गोष्ट की 10 ऑगस्ट 2025ला जो प्रश्न विचारला तो या फॉर्मॅटमध्ये विचारलेला होता. मग आता सुद्धा असंच होईल का, तर जास्तीत जास्त शक्यता आहे की असंच होणं. परंतु जर बघा त्यांनी जर का क्रायटेरिया या ठिकाणी बदलला तर ते असं सुद्धा करू शकतात की हे 15 मार्काला, त्यानंतर इंग्रजी तुमचं 15 मार्काला, त्यानंतर GK 15 मार्कसाठी, गणित बुद्धिमत्ता या ठिकाणी 30 मार्कसाठी आणि संगणकाचे जे प्रश्न आहेत ते 15 मार्कांसाठी, असं सुद्धा वेटेज या ठिकाणी 90 मार्कांचं घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटेल की याच्यानुसार जर तुम्ही अभ्यास करून गेला, समजा आता तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचा जो काही अभ्यास आहे तो जास्तच करावा लागणार आहे, कारण त्याला वेटेज इथेही जास्त असणार आहे आणि आता येणाऱ्या पेपरला सुद्धा त्याचं वेटेज जे आहे ते जास्त असणार आहे. त्यामुळे गणित बुद्धिमत्तेचा चांगल्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता हे जे प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो, त्यांनी मराठीचे 10 मार्क किंवा इंग्रजीचे 20 मार्काचे जे काही तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत ते अतिशय सोपे प्रश्न विचारलेले आहेत. याच्यामध्ये प्युअर ग्रामर न विचारता त्यांनी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, त्यानंतर पुस्तकांचे लेखक वगैरे अशा संदर्भामध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत. ती जी प्रश्नपत्रिका आहे ती सुद्धा आपण त्याचं अनालिसिस करूया की त्याच्यामध्ये कोणता घटक किती मार्कांना विचारलेला आहे किंवा किती गुणांना विचारलेला आहे. त्यानंतर संगणकासाठी सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत, परंतु वेटेज मात्र असंच राहील का याबाबत आपण सांगू शकत नाही, परंतु 99% वेटेज असंच असणार आहे, याच्यामध्ये बदल काही होणार नाही. परंतु जर झालाच तर या फॉर्मॅटमध्ये सुद्धा या ठिकाणी बदल होऊ शकतो. आणि सांगायचा मुद्दा एवढाच आहे की त्या दृष्टीनं तुम्हाला तयार असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही या विषयांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे मराठी, इंग्रजी, GK, गणित, संगणक या घटकांवरती तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे, कारण याच्यावरचे जे प्रश्न आहेत तेच तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. आता राहिला विषय आपल्या बॅचचा, तर आपल्या बॅचमध्ये 449ची जी बॅच आहे आपली ती सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यामध्ये लिपिक वगैरे सगळं आहे, परंतु याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी हा विषय असणार नाही, इंग्रजी हा विषय या ठिकाणी असणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला एक बुक मिळेल, त्यानंतर तुम्हाला टेस्ट मिळतील, या 10 टेस्ट असतील. या 10 टेस्टमध्ये जे काही गणित बुद्धिमत्ता आहे, गणित आणि बुद्धिमत्ता बघा, बुद्धिमत्ता याचं विश्लेषण सुद्धा असणार आहे, विश्लेषण असणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर असणार आहेत. गणित आणि बुद्धिमत्ता याचं काय असणार आहे, याचे रेकॉर्डेड जे तुमचे हे आहेत व्हिडिओ ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर तुमची मुलाखतीची सुद्धा या ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे, तुमची मुलाखतीची तयारी सुद्धा करून घेतली जाणार आहे. आता विषय राहिला की या बुकमधला, या बुकचं वेटेज लिपिक पदासाठी मित्रांनो इथं तुम्हाला 10 मार्कासाठी GK असेल, परंतु जो काही तुमचा चालक किंवा या ठिकाणी शिपाईचा जो पेपर होणार आहे तर शिपाईसाठी मित्रांनो 30 गुण आहेत, चालकसाठी 20 गुण आहेत. तर यासाठी तुम्हाला या बुकचा फायदा होणार आहे. आणि जर या ठिकाणी वेटेज वाढवलं तर हे 15 मार्कसुद्धा महत्त्वाचे आहेत. परंतु सगळ्यात जास्त जे लिपिकला वेटेज आहे ते या ठिकाणी गणित बुद्धिमत्तेला असणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्याची चांगली प्रॅक्टिस करायची आहे. आतापासून तुम्हाला दररोज दररोज कशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे, याचं टाइम टेबलसुद्धा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की अशा पद्धतीनं 10 ऑगस्ट 2025ला जो काही लिपिक पदाचा पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा फॉर्मॅट आहे, परंतु हा फॉर्मॅट या ठिकाणी चेंज होऊन सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही याच क्रायटेरियाने जर अभ्यास करणार असाल निश्चित करा, परंतु याची जी तयारी आहे मराठी इंग्रजीची ती सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करणं आवश्यक आहे. आता मित्रांनो जरी इंग्रजी विषय एखाद्याला अवघड जात असेल तरी तुम्हाला मराठी, त्यानंतर GK, गणित बुद्धिमत्ता आणि संगणकचे जे प्रश्न आहेत आपली बॅच जॉईन केल्यानंतर याच्यावरचे भरपूर प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवता येतील. आणि जास्तीत जास्त हा पेपर 90 मार्काचा जरी असला तरी तुम्हाला 60+ मार्क्स या ठिकाणी घेता येतील. आणि 60+ मार्क्स घेतल्यानंतर तुम्हाला पुढं सिलेक्शनचे चान्सेस या ठिकाणी वाढणार आहेत. आपले बरीचशी मुलं जिल्हा न्यायालय भरती जी मागं झालेली आहे त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत, त्या मुलांचं सुद्धा मार्गदर्शन आपण या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळं तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. टेलिग्रामची लिंक जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तर टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा. त्याबरोबर 36 जिल्ह्यांची जी लिंक दिलेली आहे त्या त्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी तिथं जाऊन हे करा, म्हणजे त्या लिंकवरती क्लिक करा आणि तिथं तुम्ही जॉईन व्हा. जर तुम्हाला बॅच लावायची असेल, ज्यांना बुक घ्यायचं असेल ती बुक घेऊ शकता, ज्यांना बॅच लावायची असेल त्यांनी बॅच या ठिकाणी घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट राहिली की 99 रुपयेमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्या टेस्ट अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. उद्यापासून आपली पहिली टेस्ट येणार आहे. उद्या पहिला पेपर जो आहे शिपाई भरतीचा आणि चालक भरतीचा हे दोन सॅम्पल मी टाकणार आहे आणि मग त्याच्यानंतर लिपिक पदाचा पेपरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लवकरच दिला जाईल. तर एवढीच अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची होती. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही हा जो पेपर आहे या पेपरमध्ये कोणत्या म्हणजे विषयामध्ये कोणते कोणते घटक विचारलेले आहेत याचं डिटेल आपण अनालिसिस करूया. धन्यवाद.